नमस्कार, ए एन एन न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. ऐकूया आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीसचे गुन्हेविषयक बातमीपत्र. आजच्या ठळक बातम्या. निगडी येथे भरधाव टेम्पोने धडक दिल्याने पादचारी जागीच ठार, टेम्पो चालकाला अटक. भोसरी एमआयडीसीमध्ये सहा पॉईंट पाच कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक, कंपनीच्या दोन संचालकांवर गुन्हा दाखल. देहूरोड येथील महिलेची फेडेक्स कस्टमर केअरच्या नावाने वीस लाखांची ऑनलाईन फसवणूक. मुंढवा येथे विजेच्या धक्क्याने कामगाराचा मृत्यू, ठेकेदारावर निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल. पुण्यात अनैसर्गिक संबंधातून एकाचा खून, आरोपीला चोवीस तासांत अटक. आता सविस्तर बातम्या. पुणे शहरातील निगडी परिसरात काल सकाळी एक भीषण अपघात घडला. दुर्गागर चौकाजवळ भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने पादचारी महेंद्र गणपती कांबळे यांना धडक दिली. या अपघातात कांबळे यांचा जागीच मृत्यू झाला. ते सकाळी कामावर जात असताना ही दुर्घटना घडली. निगडी पोलिसांनी टेम्पो चालक अतुल गौतम भगत याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. भोसरी एमआयडीसीमधून एका मोठ्या आर्थिक फसवणुकीचे प्रकरण समोर आले आहे. झेव्हियन इलेक्ट्रिक मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या संचालक अविनाश बेलगामवार आणि आकाश बेलगामवार यांच्यावर सहा पॉईंट पाच कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जानेवारी सेवा बँकेकडून घेतलेले कर्ज आणि ज्योती सोल्युशन वर्क्स या कंपनीची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. भोसरी एमआयडीसी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. ऑनलाईन फसवणुकीचा नवा प्रकार देहूरोड येथे उघडकीस आला आहे. एका महिलेला फेडेक्स कस्टमर केअरमधून बोलत असल्याचे भासवून फसवण्यात आले. मुंबई विमानतळावर तिच्या नावाचे पार्सल अडवल्याचे सांगून त्यात अंमली पदार्थ असल्याचे धमकावून तिला वीस लाख रुपयांचे कर्ज घेण्यास भाग पाडले. हे पैसे एका अज्ञात बँक खात्यात वळवण्यात आले. देहूरोड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक विक्रम बानसोडे तपास करत आहेत. पुण्यातील मुंढवा परिसरात एका बांधकाम कामगाराचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. किरण मधुकर उगाडे असे मृत कामगाराचे नाव आहे. ठेकेदाराने त्यांना विजेचे काम दिले होते, मात्र ते काम करण्यास प्रशिक्षित नव्हते आणि आवश्यक सुरक्षा उपाययोजनाही केल्या नव्हत्या. या निष्काळजीपणामुळे त्यांना विजेचा धक्का लागून त्यांचा मृत्यू झाला. मुंढवा पोलिसांनी ठेकेदारावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास उपनिरीक्षक भीमराव मांजरे करत आहेत. आणि शेवटची बातमी, पुणे शहरातील मंडई मेट्रो रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या खुनाच्या प्रकरणाची उकल झाली आहे. अनैसर्गिक संबंधातून हा खून झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पुणे गुन्हे शाखेने अवघ्या चोवीस तासात आरोपी रमेश प्रकाश सत्रे याला शिरूर येथून अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या होत्या आत्तापर्यंतच्या महत्त्वाच्या बातम्या. आजचे बातमीपत्र येथेच संपले. अधिक बातम्या आणि माहितीसाठी पाहत रहा अस्त्र न्यूज नेटवर्क डॉट इन.